जमलेले सगळे माझे वारकरी संप्रदायातील मान्यवर, ज्यांनी ही परंपरा पुढेही चालू ठेवण्याचं काम अतिशय मनापासून केलेलं आहे, ते आपल्या सगळ्यांचे महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज, जमलेल्या माझ्या बांधवांनो, भगिनींनो, सद्गुरू श्री सद्गुरू गंगागिरी जी महाराजांचा सरला भेट यांचा 170 निमित्त मुखात होत असलेल्या सप्ताहात भेट देण्याची संधी आपले लोकप्रिय आमदार माणिकराव कोकाटे यांच्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. 10 ऑगस्ट 2024 ते 17 ऑगस्ट 2024 असा 7 दिवसाचा सप्ताह पंचाळे ग्रामस्थ यांनी त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मला आत्ताच गुरुवर्य रामगिरीजी महाराज सांगत होते की अगदी खूप मोठ्या प्रमाणात भाविक वारकरी या परिसरामध्ये येत असतात, भजन ऐकत असतात, त्याच्यामध्ये तल्लीन होत असतात. या सप्ताहाला साधारण लाखोचा जनसमुदाय, लाखो भाविक हे रोज इथं उपस्थित असतात. वारकरी संप्रदायाची परंपरा जोपासण्याचं काम या माध्यमातून होत आहे. खरं तर पांडुरंगाचं दर्शन घेण्याच्या करता जसं देहू आणि आळंदीवरून पालखी निघते, दरवर्षी आषाढी एकादशीला, कार्तिकी एकादशीला जाते आणि तिथं प्रचंड जनसमुदाय चंद्रभागेच्या काठी पांडुरंगाच्या दर्शनाच्या करता जमलेला असतो. हीच परंपरा अनेक महात्म्यांनी त्या ठिकाणी चालू ठेवलेली आहे, अनेक संतांनी चालू ठेवलेली आहे.
ಏನಂತ ಇದು? ಏನಂತ ಇದು? ಹೌದಾ? ಸರಿ.
या पंढरीची वारी करणं हे प्रत्येक वारकऱ्याचं स्वप्न असतं. यासाठीच आमच्या सरकारने आता पालखी मार्ग तयार करण्याचा निर्णय घेतला. जवळपास तो पालखी मार्ग पूर्णत्वाला गेलेला आहे. ज्ञानेश्वराची पालखी ज्या भागातनं जाते, तुकोबाची पालखी ज्या भागातनं जाते, आमच्या वारकरी संप्रदायाला जाताना कुठं त्रास होऊ नये, अडथळा येऊ नये, त्यांचा विसावा असेल, त्यांचा मुक्काम असेल, तिथं सगळ्या प्रकारच्या सुविधा मिळाल्या पाहिजे, म्हणून देखील राज्य सरकार मोठा पुढाकार घेतं.
Sorry sir.
तशाच पद्धतीनं वेगवेगळ्या भागामध्ये साधू संतांचा महाराष्ट्र असणारी ही महाराष्ट्राची ओळख पुढेही कायमची तशी टिकावी याकरता सद्गुरू श्री गंगागिरी महाराज संस्थान ट्रस्ट हे देखील काम करत आहे आणि त्याच्यामध्ये आमचे महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज हे पण आपल्याला आशीर्वाद देण्याचं काम करत असतात, हेही आपल्याला सहकार्य करण्याचं काम करत असतात.
येणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणीवर मात करून एवढा मोठा माझा शेतकरी बांधव, माझा वारकरी समाज इथं जमतो, त्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला चांगलं यश मिळवायचं असेल, चांगला विचार समाजाच्या पुढे न्यायचा असेल तर वारकरी संप्रदायाशिवाय, साधू संतांच्या विचाराशिवाय दुसरा कोणताही पर्याय हा असू शकत नाही. हे सगळ्यांनी ध्यानात ठेवावं. आमच्यासारखे देखील कार्यकर्ते ते ध्यानात ठेवूनच पुढची वाटचाल करतायत. आणि त्याच्यामुळे आज आवर्जून जुन्नर कोपरगावच्या परिसरामध्ये आशुतोष काळे आणि आमचे माणिकराव कोकाटेंच्या परिसरामध्ये भेट देण्याच्या करता आमची एक जनसन्मान यात्रा घेऊन आम्ही येत होतो. त्यावेळेस माणिकरावांनी सांगितल्यानंतर आम्ही सगळ्यांनी ठरवलं थोडासा आपण वेळ काढायचा आणि महाराजांचे आशीर्वाद घ्यायचे, आपल्याला सगळ्यांना तिथं दोन शब्द आपल्याला भेटायचं, याच भावनेतनं मी सगळ्यांच्या समोर उभा आहे. इथून पुढच्या काळामध्ये देखील ज्या ज्या गोष्टी राज्य सरकारच्याकडनं लागतील त्या त्या पूर्ण करण्याच्या करता आमचं सरकार कटिबद्ध राहील हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. आषाढी वारीच्या निमित्तानं देखील आम्ही प्रत्येक दिंडीला काही मदत ही त्या बाबतीमध्ये केलेली आहे. इथून पुढच्या काळामध्ये देखील वारकऱ्यांना कमीत कमी अडचणी, कमीत कमी कष्ट कसे होतील या पद्धतीचं कामच सर्व भागामध्ये करण्याचा आमचा निश्चय आहे. त्याला आपण पाठबळ द्या एवढीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. या 170व्या अखंड हरिनाम सप्ताहाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री क्षेत्र गोदावरी धाम बेट सराला येथील अंतर्गत रस्ते करण्याच्या करता मला एक निवेदन दिलेलं आहे. मी ते मुंबईला 2 दिवसांनी जाणार आहे. त्या संदर्भामध्ये डिक्लेअर करेल, डिक्लेअरला जरा सगळी माहिती द्या, मी त्याच्यामध्ये लक्ष घालतो. एवढं सगळं आपल्याशी बोलतो. सगळ्यांची रामकृष्ण हरी.
हे करू का? यानंतर कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन करायचं.